नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण दुधी भोपळ्यापासून खमंग रुचकर असा एक भन्नाट चवीचा पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे दुधी भोपळ्याचं खमंग थालीपीठ. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा घेतलेला आहे आणि त्याच्या देठाकडचा पुढचा भाग चाकूने कट करून घेतला आहे. मी इथं जास्त मोठा भोपळा घेतलेला नाही, कोवळा भोपळा घेतला आहे. आता हा जो भोपळा आहे तो आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी एका भोपळ्याचे दोन भाग केलेले आहेत, म्हणजे व्यवस्थित भोपळा किसता येईल. भोपळा किसायच्या अगोदर तो कडू आहे का चेक करूनच भोपळा किसायला घ्यायचा, म्हणजे बऱ्याचदा भोपळा काय होतो कडू निघतो, यासाठी भोपळा चेक करायचा. मी तर कोवळा भोपळा घेतलेला आहे, त्यासाठी त्यावरची साल काढलेली नाही. तुम्ही जर भोपळा निब्बर घेतला असेल तर त्यावरची साल काढून मग किसायला घ्या. तर मी अशा पद्धतीने भोपळा इथं किसून घेतला आहे, जास्त बारीक किसलेला नाही, मोठ्या किसणीने किसून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी मी पाच ते सहा हिरवी मिरची, एक इंच आल्याचा तुकडा, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पिठांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त जरी केलं तरीही चालेल. त्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा ओवा क्रश करून टाकलाय. सोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं मिक्सरमध्ये ते सर्व वाटण यामध्ये टाकायचं. थालीपीठ बनवत असताना त्यामध्ये लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, म्हणजे थालीपीठं चवीला अगदी खमंग तयार होतात. आता यामध्ये टाकूया कांदा. तर मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय. त्यानंतर थोडीशी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून टाकायची. आता यामध्ये टाकूया किसलेला भोपळा. तर भोपळा किसल्यानंतर जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर तो काळा पडतो. यासाठी भोपळा किसल्यानंतर लगेचच थालीपीठ बनवायला घ्यायचं. तर आता आपल्याला पाणी न घालता याचं पीठ मळून घ्यायचं आहे. अजिबात पाणी घालायचं नाही, कारण भोपळ्याला पाणी सुटतं, यासाठी पाणी घालायची गरज पडत नाही. तर इथं पाणी न घालता आपल्याला व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि हे जे पीठ आहे थोडंसं पातळ झालं आहे. तर यामध्ये मी परत चार चमचे गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे, कारण भोपळ्याला खूप सारं पाणी सुटतं, यासाठी पिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. यासाठी जसं लागेल तसं सुद्धा तुम्ही यामध्ये पीठ घालून घेऊ शकता. तर इथं मी पीठ मळून एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूया, म्हणजे पीठ छान मऊ असं आपल्याला एकजीव करता येईल.
तर तेल लावून हाताने थोडंसं पीठ आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे ते मळून आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, फक्त एक चार ते पाच मिनिटांमध्ये लगेचच आपण थालीपीठ बनवायला घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि थालीपीठ बनवायला घ्यायचं. तर मी इकडे पोळपाटावरती एक सुती कपडा घेतलेला आहे, ओला करून घेतला आहे, ओला करून घट्ट पिळून घेतलेला आहे. त्यावरती हाताने थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे थालीपीठ कपड्याला चिटकणार नाही. आणि आपण भाकरीसाठी जेवढं पीठ घेतो ना तेवढं पीठ घ्यायचं, तसा गोळा घ्यायचा आणि हाताने एकसारखं थालीपीठ असं थापून घ्यायचं. पातळ थालीपीठ थापायचं, जास्त जाड ठेवायचं नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने हाताला पाणी लावून थालीपीठ छान असं थापून घ्यायचं. तर इथं थालीपीठ थापून झाले, त्यावरती थोडीशी तीळ टाकून घ्यायची आणि त्याला अशा पद्धतीने होल करून घ्यायचे, म्हणजे थालीपीठ छान व्यवस्थित भाजलं जातं. तर अशा पद्धतीने हाताने अलगद कपडा उचलायचा आणि तव्यावर ते तेल लावून टाकायचा, म्हणजे व्यवस्थित निघतो, अजिबात तव्याला चिटकत नाही. तर इथं मी तवा गरम झाल्यानंतर थोडंसं तेल लावून घेतलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने कपडा तव्यावरती टाकायचा आणि अलगद काढायचा, अजिबात कपड्याला चिटकत नाही, कारण आपण कपड्याला पाणी लावलेलं होतं. थालीपीठ एका बाजूने शेकत आल्यानंतर वरून थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे छान खमंग खरपूस थालीपीठ भाजलं जातं. आता हे जे थालीपीठ आहे ते आपण पलटून घेऊया. तव्याला अजिबात चिटकत नाही, एकदम छान असं थालीपीठ तयार होतं. बघा, पलटल्यानंतर तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे आणि त्यावरची तीळ बघा किती छान दिसते. दोन्ही साईडनी छान खमंग खरपूस असे थालीपीठ भाजून घ्यायचे आहेत. हे जे थालीपीठ आहे ते लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. अजिबात कडक किंवा वातट होत नाहीत, एकदम छान मऊ राहतात. यामध्ये जे आपण दुधी भोपळा घातलेला आहे ते मुलांच्या लक्षात सुद्धा येणार नाही, एवढे छान होतात हे चवीला. तर इथं मी दोन्ही साईडनी थालीपीठ भाजून घेतलं आहे. आता याच पद्धतीने आपण सर्व पिठाचे थालीपीठ बनवून घेणार आहोत. आता आपण हे थालीपीठ काढून घेऊया. तर इथं गरमागरम खमंग रुचकर दुधी भोपळ्याचे थालीपीठ तयार आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.